श्री अनिल चासकर. ठराव एकमताने मंजूर. विषय क्रमांक सात, वार्षिक सर्वसाधारण सभेस अनुपस्थित सभासदांची अनुपस्थिती क्षमापित करणे. ठराव क्रमांक सात, संस्थे.
ठेवीवरील व्याज देणे आहे तीन कोटी चौतीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एक्क्याण्णव रुपये. बँक ओडी इतर देणी आहेत तेरा लाख शहाऐंशी हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. बँक ओडी आहेत चार कोटी बावन्न लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे चौतीस रुपये अठ्ठेचाळीस पैसे. वस्तू आणि सेवा कर आहे चौदा हजार नऊशे सहासष्ट रुपये ब्याऐंशी पैसे. नफा तोटा खाते एक कोटी बावीस लाख सतरा हजार पाचशे चौदा रुपये चौसष्ट पैसे. हे आहे भाग भांडवल आणि देणी. संस्थेची मालमत्ता व येणे आहेत रोख शिल्लक सदतीस लाख एक हजार पाचशे एकसष्ट रुपये. बँकेतील शिल्लक आहे चौतीस लाख ब्याण्णव हजार अडतीस रुपये सदुसष्ट पैसे.
प्रत्यक्ष झालेला खर्च आणि मिळालेलं उत्पन्न यातील तफावत याचा विचार करून जर पंचवीस व सव्वीस सालचा अंदाजपत्रक तयार केलेला आहे, तर त्याची माहिती आपल्याला सादर करत आहे. तर गेल्या दोन हजार चोवीस पंचवीस साली एकूण खर्चाचा अंदाज दहा कोटीचा होता. प्रत्यक्ष खर्च झाला आहे नऊ कोटी एक्क्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार. तर त्याच्यामध्ये डिफिसिट झालेलं आहे आठ लाख झिरो तीन आणि चोवीस पंचवीस सव्वीस या वर्षासाठी दहा कोटी साठ लाखाचा अंदाजपत्रक तयार केलेला खर्च. त्याचप्रमाणे.
गेल्या एक वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर ज्या घडामोडी झाल्या, त्याच्यामुळे जे परिणाम झाले आर्थिक विश्वामध्ये, ते होत असतानाही संस्थेने आज बारा टक्के जो आपल्याला डिव्हिडंड जाहीर केला आहे, त्याचं विशेष कौतुक.
ओळखीचा नाही आहे, कारण पहिलीपासून इकडे बक्षिसं घेण्यापर्यंत आणि इथे पोहोचेपर्यंतचा प्रवास, मला वाटतं त्याच्यामध्ये आधार पतपेढीचा खूप मोठा सहभाग आणि सपोर्ट राहिलेला आहे. मी एवढंच म्हणेल की आज एकतीसावी सभा आहे आणि एखादी संस्था तीस वर्ष इतकी पारदर्शकपणे आणि सहकार्याने कार्य करते ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे आणि ह्या संस्थेचा असाच उत्तरोत्तर प्रवास चालू राहू दे. मंचावर जेही उपस्थित आपले अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सभासद असतील, इथे उपस्थित असलेले सगळे नागरिक असतील.
सादर केला. खरोखर कौतुकास्पद असं वाटतं का मी प्रत्येक वर्षी आधार पतपेढीच्या या मीटिंगला उपस्थित राहतो आणि खेळीमेळी खेळीमेळीचं वातावरण असतं.
संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, सभासद बंधू भगिनी, प्रत्येकाला असं कुठेही काही वाटत नाही का याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड असेल, त्याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड असेल, परंतु संचालक मंडळाने त्यांचा प्रश्न या
पाच पाच लाख, दहा दहा लाख रुपये आम्हाला या आधार पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज दिलं. खरोखरच अशी आपल्याला संस्था देणारी बँकेच्या माध्यमातून रूपांतर झालेली आपली एकतीस वर्ष संस्था चालत असलेली आणि कोट्यांच्या वरती या संस्थेचा कायापालट झालेला आहे. अशीच या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती करो. आणि माझ्या माध्यमातूनही मी जरी डायरेक्टर नसेल, मी आमच्या महाराष्ट्र नागरिक संस्थेचे डायरेक्टर आहे, तरी मामांनी आमच्या शब्दाला किंमत देऊन माझ्या माध्यमातून.
आता आपल्याला महाराष्ट्र हे कार्यक्षेत्र ज्यावेळेस आपण प्रस्ताव पाठवणार आहोत ते कार्यक्षेत्र मिळेल सुद्धा, त्याच्यात काही अडचण येणार नाही. अडचण येत असेल तर मला सांगा, मी आपल्याला मदत करेल. कार्यक्षेत्र सुद्धा महाराष्ट्र राज्य मिळेल. त्यावेळेस आपल्याला आपल्या शाखा सुद्धा उघडाव्या लागतील, त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा.
मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछील तो ते लावो प्राणीजात. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना.
आधार पतसंस्थेच्या आज एकतीसाव्या अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने जवळजवळ साडेचारशेच्या वर सभासद आज येथे उपस्थित होते. या आधार पतसंस्थेने गेल्या एकतीस वर्षात केलेली उत्थापित प्रगती, या प्रगतीबरोबरच संस्थेचा एकतीसावा वार्षिक अहवाल आज सभा सभा सभासदांसमोर सादर केलेला आहे. सदर अहवाल सादर करताना त्यामध्ये संस्थेने गेल्या वर्षापेक्षा जवळजवळ दहा कोटीने आपली प्रगतीची उच्चांक जो केलेला आहे मागच्या एकतीस वर्षामध्ये, आणि त्याबरोबरच संस्थेला जे यश मिळालेले आहे त्या यशमध्ये संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्षम अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष, इतर सर्व संचालक मंडळ या सर्वांचा अतिशय मोलाचं सहकार्य आहे. आणि जे आमचे सभासद आहेत, हितचिंतक आहेत, त्याच्यामध्ये दांगट न्यूजपेपर एजन्सी, त्याचप्रमाणे इतर आमचे बँकिंग क्षेत्रातले इतर विविध का कामगार क्षेत्रातले जे प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींचं, त्याचप्रमाणे I T क्षेत्रातले, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स कन्सल्टंट, या सर्व क्षेत्रातले जे संचालक मंडळ आहे ते संचालक मंडळ आपल्या पतसंस्थेमध्ये मोलाचं कार्यभाग ते उरकतात. आणि त्या त्यानुसार आपल्याला जो नफा झालेला आहे यावर्षी, हा नफा आणि कर्मचाऱ्यांचं जी आपली जी याची जी कॉस्ट आहे दैनंदिन कामकाजामध्ये येणारी ही कॉस्ट आपल्याला अतिशय सहकार आयुक्तांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार ती कॉस्ट आपण मेंटेन केलेली आहे. आणि संस्थेचे संपूर्ण कार्यालय हे मालकी हक्काचे असल्यामुळं संस्थेवर इतर प्रकारचा आर्थिक बोजा पडत नाही. गतवर्षाप्रमाणे गेल्या वर्षी आपले जुन्नर तालुक्याचे आमदार सन्माननीय बाळासाहेब दांगट हे आपल्या सभेला उपस्थित होते. यावर्षी ते अमेरिकेला असल्यामुळं त्याचप्रमाणे न्यूजपेपर एजन्सीचे सौ रंजनाताई त्या आपल्या ह्या का रंजनाताई दांगट या उपस्थित आहेत. तरी प त्या सर्वांचं मिळून संस्थेची प्रगती झाली, त्या प्रगतीमध्ये आमच्या सर्व सभासदांचं खूप मोठा मला सहभाग आहे, एवढे मी नमूद करतो. धन्यवाद.